अ मॅडम, आता झोपायचं नाही, समजलं तुला? आ आता आता झोपते तू? नाही मा, आता नको झोपू. झोप झोप झोप. दिवस दिवसभर कुठे गेलती मा तू? हा, दिवसभर कुठे गेली होती सांग. दिवसभर कोणत्या कष्टाला गेलती मा? आता झोप येत आहे. हा, रात्री मग दोन वाजतापर्यंत झोपू नाही देत. नाही तू रात्री झोपू नाही देत, आता झोपू नको. झोप मग झोप. बसू दे थोडा वेळ. नको नको, राहू दे, तसं नको करू. हॅलो, स्वागत आहे लाईव्हला. लाईक डन करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला पण सबस्क्राईब करा. तुम्ही पण करा आम्हाला सबस्क्राईब. ओके, चालेल. तुम्ही माझ्या शॉर्ट्स व्हिडिओला आहे ना कमेंट करा, मी नक्की सबस्क्राईब करेल. हो हो, माझ्या शॉर्ट्स व्हिडिओच्या खाली ना कमेंट करा. आता लाईव्ह संपल्याच्या नंतर मी नक्की चेक करेल आणि सबस्क्राईब पण करेल बरं.
आमचा पण न्यू आहे. अच्छा अच्छा, ठीक आहे ठीक आहे ना. आमचा पण न्यूच आहे. आम्ही पण एकमेकाला सपोर्ट केल्याशिवाय काही होत नाही. आम्ही पण सपोर्ट करू तुम्हाला, मी पण करेल सबस्क्राईब. शिल्पा रुपेश थोरात, हाय हाय ताई, स्वागत आहे लाईव्ह मध्ये. लाईक डन करा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला पण सबस्क्राईब करा. आणि कुठून आहात ते पण सांगा. असम अशी केली ताई कमेंट. ओके ओके, चालेल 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 चालेल, मी नक्की चेक करते. मी बारामतीचा आहे ताई. अच्छा, बारामतीचे आहात का? अ, हा, मी ठाण्यावरून आहे लाईव्हला. ओके ताई. हो हो दादा, मी आता म- जशी माझी लाईव्ह संपून जाईल ना, मी नक्की तुमच्या चॅनल चेक करते आणि चॅनलला पण सबस्क्राईब करते. शिवाजी गाडगे, हाय दादा, हाय. हो, मला माहिती आहे, मगाशी तुम्ही माझ्या लाईव्हवर आले होते ना. जय महाराष्ट्र, स्वागत आहे लाईव्ह मध्ये, लाईक डन करा. हो ताई, हो हो, नक्कीच चेक करते दादा. चेक करून सबस्क्राईब करून कमेंट पण करेल मी. Like number two, thank you. जेवण झालं का? जेवण नाही झालं अजून, बनवायचंच बाकी आहे. जय भीम ताई, जय शिवराय, जय शिवराय. स्वागत आहे लाईव्ह मध्ये. लाईव्हला नवीन जर असाल तर चॅनलला पण सबस्क्राईब करून घ्या, लाईक डन करा आणि कुठून आहात ते पण सांगा.
जय महाराष्ट्र, जय भीम, जय भीम दादा, जय भीम. तुम्ही कुठून घेताय लाईव्ह? मी ठाण्यावरून आहे लाईव्हला. हो ताई, छोटे शॉर्ट्स असतात. हो ताई, छोट्याशा शॉर्ट्स असतात ताई. अच्छा अच्छा, ठीक आहे ना, ठीक आहे, मी नक्कीच चेक करते. ओके ताई, नमस्कार नमस्कार. Like done, thank you. अरे नाही, पडते पडते. लाईव्ह मध्ये कसला तरी आवाज येतोय ताई. हो हो, हे अँगल आहेत ना, हे म्हणजे झुला आहे ना, त्याचा आवाज आहे. झोक्याचा आवाज आहे तो. हम्म. पडशील पडशील अयांशा. पडला पडला पडला. ए अनाया, हात पकडून ठेव त्याचा. पड.
नमस्कार ताई, जय महाराष्ट्र. कशा आहात? मी मस्त आहे, पण मला तुमची कमेंट आलीच नाही. बहुतेक हाईड वगैरे झाली असेल, तुमची कमेंटच नाही दिसली माझ्या व्हिडिओच्या खाली. मगाशी चेक केलं मी. शॉर्ट्सवर कमेंट केली आहे. कोणत्या नावाने कमेंट केली आहे? ह्याच नावाने आहे का? प पण ना मला मी चेक केलं तर दिसली नाही मला कमेंट. तुमचा लेटेस्ट शॉर्ट्स आहे, त्यावर कमेंट केली आहे. पण ना मगाशी मी चेक केलं पण मला दिसली तर नाही. ह्याच नावाने आहे ना? मी सगळ्यांची शॉर्ट्स वगैरे चेक म्हणजे चेक केले कमेंट शॉर्ट्सवर आलेल्या. हाय हाय, स्वागत आहे लाईव्ह मध्ये दादा. लाईक डन करा. लाईव्हवर नवीन असाल तर चॅनलला पण सबस्क्राईब करा. आणि कुठून आहात दादा तुम्ही ते पण सांगा. रसीद सय्यद. ताई जय महाराष्ट्र. जय महाराष्ट्र. स्वागत आहे लाईव्हला दादा. लाईक डन करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला पण सबस्क्राईब करा सर्वांनी. जे नवीन असाल त्यांनी सबस्क्राईब करा, जे पुराणे आहेत त्यांनी लाईक डन करा. हाय हाय, स्वागत आहे लाईव्ह मध्ये. मी तुळजापूरहून आहे. अच्छा, ओके, चालेल. मी ठाण्यावरून आहे दादा. लाईव्हला लाईक डन करा. लाईव्हला नवीन असाल तर चॅनलला पण सबस्क्राईब करा.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या व्हिडिओवर कमेंट केली आहे, बट मला दिसली नाही. अजून पुन्हा एकदा चेक करावी लागेल. आता केलेली आहे का? मगाशी जी केलेली आहे ना कमेंट, ती बहुतेक हाईड वगैरे झाली असेल, नाहीतर मला तर दिसली नाही, मी बघितली. आता पुन्हा चेक करावी लागेल. दिसत नाही ताई. हो दादा, दिसत नाही. स्क्रीन ऑफ केलेली आहे. नमस्ते कोमलताई, स्वागत आहे शीतलताई लाईव्हला. झालं का स्वयंपाक वगैरे? उमेश कासदेकर, हाय हाय, स्वागत आहे लाईव्हला. लाईक डन करा शीतलताई, लाईक डन करा. जेवण झालं का? तुला माणसात आणलं या कुणी या व्हिडिओवर केली आहे, चेक करून घ्या. ओके ओके ओके, ठीक आहे ठीक आहे. जेवण केलं का? नाही, स्वयंपाक व्हायचा आहे, आता करू स्वयंपाक, नंतर मग जेवण उशिरा होते आमचं. पडते पडते. ताई, ऑफ करूनच व्हिडिओ करता का? नाही नाही, ऑफ करून नाही करत, फक्त आजच केलं. देवीला येता का? नाही, कधीच नाही आली मी तिकडे. तुम्हाला बाहेर चालेल का जॉब, का इथेच पाहिजे आहे? बाहेर म्हणजे मुंबईच्या बाहेर, अदर ठिकाणी पण चालेल. जेवायला काय करणार आहेत? अ, अजून मेनू म्हणजे डिसाईड व्हायचा आहे, तो झाल्याच्या नंतर, डिसाईड झाल्याच्या नंतर बघू. लाईक डन करा सर्वांनी. चॅनलवर जे नवीन आहेत त्यांनी चॅनलला पण सबस्क्राईब करा. जॉब इथेच चालेल का? चालेल, कुठे पण चालेल, मुंबई, नागपूर, पुणा.
कोमल ताई, <laughs> मी धावत धावत आलो. स्वागत आहे दादा लाईव्हला. लाईक डन करा. चांगलं झालं आले तर. जेवण झालं का? हो, स्वयंपाक चालला आहे कोमल ताई. अच्छा ताई, मी तर अजूनपर्यंत जेवण बनवायचीच आहे. <laughs> आता थोड्या वेळात, म्हणजे आता माझे मुलं वगैरे खेळत होती आतापर्यंत. आता करते म्हणलं थोड्या वेळात. तुमचे दैवत कोणते आहे? आमचे दैवत काही नाही दादा, आम्ही बौद्ध धर्माचे आहोत. ठीक आहे, मला सी व्ही पाठवून द्या, मी ट्राय करतो नक्की. ओके ओके ओके, ठीक आहे ठीक आहे, पाठवते. मग आधीच सांगितलं मी, पण चेक केलं पण मला दिसलं नाही, नाहीतर मी पाठवणार होते. हाय हाय, स्वागत आहे लाईव्हला. बोला बोला बोला. मला वाटलं कोमलताई मला विसरली वाटते. नाही ना, आम्ही कसे विसरील, नाही विसरली. <laughs> लाईक डन कोणीच करत नाही. लाईक डन करा सर्वांनी. जय भीम, जय भीम कोल्हापूर लाईव्ह. जय भीम, स्वागत आहे लाईव्हला. लाईक डन करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला पण सबस्क्राईब करा. आणि कुणाचा जर चॅनल असेल तर सांगा, मी पण त्यांना तुम्हाला सबस्क्राईब करेल. कोमलताई आज फेस लाईव्ह घेतली नाही की? नाही, आज फेस लाईव्ह नाही घेतली. आज मला दिवसभर काम होते. आता उद्या वगैरे पाहावं लागेल, उद्या घेईल. शिक्षण किती झाले आहे? ग्रॅज्युएशन झालंय माझं. कोमलताई तुला मनापासून लाईक डन. धन्यवाद दादा, धन्यवाद, thank you. मी पण केला आहे. अच्छा. लाईक डन करा, लाईक डन करा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला पण सबस्क्राईब करा आपल्या. आणि तुमचे जर चॅनल असतील ते पण सांगा, मी पण करील तुम्हाला सपोर्ट सर्वांना. शिक्षण भरपूर झालं पण जॉब तरी करायचं ना. जॉब तर मी आता पण करू शकते, पण माझे छोटे छोटे बचडे आहेत ना, म्हणून नाही करू शकत. बी ए का बी एस सी? तुम्ही पण करा. हो हो, मी मी पण नक्की करेल सबस्क्राईब. तुम्ही माझ्या शॉर्ट्स व्हिडिओच्या खाली ना कमेंट करा, मी नक्की करेल सबस्क्राईब.
ताई, माझी I D आणि मेल पाठवला आहे. अच्छा अच्छा, ठीक आहे, मी चेक करते आता. लाईव्ह जशी होते ना, मी चेक करते. मॅडम, कोल्हापूर लाईव्हला सपोर्ट करा. हो हो, नक्कीच. माझ्या शॉर्ट्स व्हिडिओच्या खाली कमेंट करा दादा. मी तुमच्या चॅनलला सबस्क्राईब करेल, नक्की चेक करेल. चॅटमध्ये दिसत नाही का? पाठवलेली आहे. नाही ना, इथे हाईड होत आहेत, हाईड होत आहेत, त्याच्यामुळे ना मला काही काही कमेंट दिसत नाहीत. इथं मला नाही दिसत आहे, कारण हाईड होत आहेत कमेंट खूप साऱ्या. सहा number like done, thank you. Hide होत आहेत कमेंट खूप साऱ्या. Official Shri zero two. हा, आता आली, आता आली. बोला. सकाळी लाईव्ह घेतली नाही. सकाळी मी घेतली होती लाईव्ह. तुम्हाला नोटिफिकेशन आली नाही का? कोणतं गाव कोणतं आहे? मी ठाण्यावरून आहे लाईव्हला.
हा, स्क्रीनशॉट घेतलेली आहे. गुड. मला नोटिफिकेशन आलं नाही. कसं काय? ऑलवर क्लिक करा तुम्ही चॅनलवर जाऊन ना, तिथे बेल आयकॉनवर क्लिक करा, तिथे ऑलवर म्हणजे क्लिक केल्याच्या नंतर तुम्हाला सर्व माझे नोटिफिकेशन येत राहतील, शॉर्ट्स व्हिडिओचे, लॉंग व्हिडिओचे आणि लाईव्हचे पण. गुड है. हां. हाय हाय, स्वागत आहे लाईव्हला. चला ताई, मी येतो. जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र दादा. आल्याबद्दल धन्यवाद लाईव्हला. मी सकाळी चेक केलं पण मला तू लाईव्हला दिसली नाही म्हणून तर विचारलं. नाही नाही, मी आली होती ना लाईव्हला. धन्यवाद धन्यवाद. आली होती मी लाईव्हला दुपारी, बहुतेक एक ते दोनच्या दरम्यान होती मी. दादा कुठे आहे? मी ते प्रायव्हेट जॉबला आहेत. सोना आज लाईव्हला आली नाही. नाही नाही, त्या नाही आल्या सोनाताई. त्या का कोणत्या कामात वगैरे असतील म्हणून. सोना असं का बोलत होती तुला आणि मला? म्हणजे त्यांचं म्हणणं होतं की म्हणजे गाववाले गाववाले भेटले बा असं. आपण एकच गाववाले आहे ना? नाही, मी तर नागपूरची आहे बाबा. मी पण आहे. अच्छा, हो हो, बरोबर आहे.